अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
और एक धक्का लगा दो बांग्लादेश जला दो, और एक धक्का लगा दो बांग्लादेश जला दो. भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या बांगलादेश पाकिस्तानचा, बांगलादेश पाकिस्तानचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या बांगलादेश पाकिस्तानचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या बांगलादेश पाकिस्तानचा. अरे जला दो, जला दो बांग्लादेश जला दो, अरे जला दो, जला दो बांग्लादेश जला दो, अरे जला दो, जला दो बांग्लादेश जला दो. भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तान बांगलादेशचा, भारतीय नागरिकावर हल्ला करणाऱ्या पाकिस्तान बांगलादेशचा. या ठिकाणी मिरज शहरामधले सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं व माननीय एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेना गटाच्या वतीनं, भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादी सर्वांच्या वतीनं बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्या मंदिरावर, हिंदूंच्या महिलावर व भारतीय नागरिकावर जे हल्ले झाले त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. वास्तुकता त्यांच्या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडली असताना हा विषय बाजूला ठेवून त्यांनी हिंदूंना टार्गेट केलं, भारतीय नागरिकांना टार्गेट केलं आणि हे पूस पाकिस्तान आणि चीनचे त्यांनी त्या देशामध्ये अहंकार माजवला बांगलादेशामध्ये आणि त्या ठिकाणी अत्याचार चालू आहेत, भारतीय विद्यार्थ्यावर चालू आहेत. जवळजवळ त्या ठिकाणी 50 लाख भारतीय नागरिक आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध नोंदवलेला आहे. आणि या बांगलादेशची निर्मिती आम्ही केलेली आहे. या देशाचे पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असताना बांगलादेशची निर्मिती केली, पाकिस्तानातला दुसरा भाग केला, पाकिस्तानला बाजूला करून बांगलादेशला जीवदान दिलं. आम्ही निर्मिती केलेली असताना आज बांगलादेश हाच आमच्या काळजाचा कटार होऊन आमच्या काळजाचा आज त्यांनी कटार मारा लागल्यात. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व हिंदुत्ववादी संघटनेला, मिरज शहरातल्या बांगलादेश जे जे महाराष्ट्रात आणि भारतात राहतात, विशेष करून मिरजेच्या काही भागात सुद्धा बांगलादेश नागरिक आहेत, त्यांना आम्ही आता हुडकून काढायचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांना ठोकल्याशिवाय सोडणार नाही. मिरजेच्या काही भागामध्ये परप्रांती बांगलादेश राहतात, या ठिकाणी त्यांनी विजा मिळवलेला आहे, रेशन कार्ड काढलेलं आहे, आधार कार्ड काढलेलं आहे. त्यांना हुडकायचं काम हिंदुत्वादी संघटना करायला लागलेलं आहे. याच्या पुढं मिरजेच्या विखुरलेल्या काही नवीन वस्तीमध्ये बांगलादेश नागरिक राहतात, त्यांना हुडकायचं काम आम्ही केलेलं आहे. हुडकून काढून त्यांना या भारताचा काय हिसका हिंदुस्थानचा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. सर्व हिंदुत्ववादीच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो बांगलादेशचा आणि थांबतो. वंदे मातरम.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.